राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी ते आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज कांद्याच्या आवकेमध्ये वाढ आहे. एकशे पन्नास कांदा गाड्यांची आवक पुणे गुलटेकडी ते आज आलेली होती. गोल्टी कांदे आठशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत पुणे गुलटेकडी ते आज विकले आहेत. तर गोल्टा एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम कांदा एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर मोठे भारी माल दोन हजार शंभर ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मोठे भारी माल विकले आहेत. टॉप कांद्याचे काही लॉट दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये थोडीशी घसरण, आज किलोमागे एक रुपयाची घसरण आपल्याला बाजारभावामध्ये पुणे गुलटेकडी ते दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.